नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातलं सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे, उमेदवारांना जे सूचना आलेल्या आहे तर सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. पुणे ग्रामीण पोलीस दलातील आस्थापनेवर दोन हजार बावीस तेवीससाठी चारशे अठ्ठेचाळीस पोलीस शिपाई पदाच्या मैदानी चाचणीसाठी नऊ जुलै दोन हजार चोवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत कालावधीमध्ये घेण्यात आलेली आहे. तर सदरच्या मैदानी चाचणीमध्ये मुसळधार पाऊस झाल्याने तसेच हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केल्याने खालील दिनांकास उमेदवाराची मैदानी चाचणी, शारीरिक मोजमाप, कागदपत्र पडताळणी पूर्ण झालेली नाही. त्यामुळे त्या उमेदवारांना मैदानी चाचणीकरता पुढील दिनांक हा खालीलप्रमाणे देण्यात आला असून त्याबाबत उमेदवारांना महा I T विभाग मुंबई यांच्याकडून न कळवता या कार्यालयाचे सविस्तर स्तरावरून उमेदवारांना सविस्तरपणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. वेळापत्रकामध्ये बदल करून एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीपासून मैदानी चाचणीकरता बोलवण्यात येणाऱ्या उमेदवाराचे सुधारित वेळापत्रक अशा प्रकारचं आहे. तर नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या उमेदवारांना एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी बोलवल्या उम उमेदवारांना एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, अकरा जुलै रोजी बोलवलेल्या उमेदवारांना तीस जुलै दोन हजार चोवीस, बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी बोलवलेल्या उमेदवारांना एकतीस जुलै दोन हजार चोवीस, तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मैदानी चाचणीसाठी बोलवलेल्या उमेदवाराची सुधारित मैदानी चाचणीचे दिनांक आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचं मैदानी चाचणीसाठी बोलवलेल्या उमेदवारांना सुधारित दिनांक देण्यात आलेल्या मैदानी चाचणीचा दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मैदानी चाचणी असणाऱ्या उमेदवारांची नवीन मैदानी चाचणीची तारीख असणार आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. ही सुधारित तारीख जी आहे तर ती पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती चारशे अठ्ठेचाळीस पदासाठी जी राबवली गेलेली आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर महा आय टीकडनं हे अपडेट आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता आणि मैदानी चाचणीसाठी तुमचे प्रवेशपत्र आलेले आहे, तर परंतु तुमची सुधारित जे दिनांक आहे तर मैदानी चाचणीचे तेही प्रसिद्ध झालेले, त्याच्या संदर्भातले सुधारित वेळापत्रकानुसार तुमचे सुधारित प्रवेशपत्र उपलब्ध होतील आणि त्याच्यानुसार तुमचे मैदानी चाचणी आयोजित केली जाईल. ते हे आहे पुणे जिल्हा पोलीस शिपाई जे आहे पुणे ग्रामीणसाठीचं आलेला अपडेट. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा. धन्यवाद.